नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी कशेडी बायपासने प्रवास केला आहे काय? जो रस्ता महाडवरून सुरू होतो आणि नातूनगरच्या इथे बाहेर निघतो आणि मुंबई गोवा हायवेला टच करतो. जेव्हा जुना कशेडी घाट होता त्यावेळी भरपूर लोक हा रस्ता प्रेफर करायचे. सुंदर निसर्गरम्य, अजूनही हा रस्ता तसाच आहे. आणि ह्या रस्त्यावर प्रवास करताना एक वेगळ्या प्रकारचं देवस्थान आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यासमोर एक धरणाचा जबरदस्त असा व्ह्यू पण आपण अनुभव करू शकतो. जर तुम्ही समोर पाहिलं तर ह्या डोंगराच्या मागे आता थोड्याच वेळात सूर्यास्त होईल आणि समोर नातूनगर धरणाच्या पाण्यावर जे रिफ्लेक्शन येते हे खूप गोड दिसतंय बघायला. आणि इथे ह्या रस्त्यावर तुम्हाला हे देवस्थान अनुभव करायला मिळेल. एक भला मोठा दगड हा इथे येऊन थांबलेला, म्हणजे पहिल्यापासून होता किंवा इथे थांबला आहे. जर हे तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. जर तुम्ही आजूबाजूच्या गावातले असाल किंवा तुम्हाला ह्या स्थानाबद्दल माहीत असेल तर इथे शंकरांचं देवस्थान स्थापित केलेलं आहे. हे बघा. आणि बघा अशा प्रकारे डायव्हर्जन दिलेलं आहे. श्री बैलदेव प्रसन्न असं नाव आहे या देवस्थानाचं. तर जेव्हा पण कधी तुम्ही प्रवास कराल ह्या कशेडी बायपासने तर इथे नक्की थांबा, महादेवांचं दर्शन घ्या, त्याचबरोबर ह्या सुंदर दृश्याचा पण अनुभव करा. आणि रील आवडत असतील तर फॉलो करायला तेवढं विसरू नका. हर हर महादेव.